उद्या नीरा उजवा कालवा कालवे सल्लागार समितीची बैठक आहे आणि असं एक ऐकायला मिळत आहे आणि तशा प्रकारची पत्रही त्या ठिकाणी उपलब्ध आहे की कालवे सल्लागार समितीमध्ये उन्हाळा हंगामासाठी त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करण्यात येतं. चोवीस पंचवीसच्या उन्हाळी हंगामाचं पाण्याचं नियोजन उद्याच्या बैठकीत होणार आहे असं समजतं. कारखान्याचा चेअरमन या नात्याने मी सुद्धा अनेक बैठकींना त्या ठिकाणी उपस्थित होतो. दीपकराव चव्हाण आमदार साहेबसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. रामराजे साहेबांना तर ते त्या तत्कालीन त्यावेळेला मंत्री असल्यामुळं ते सुद्धा उपस्थित असायचे. त्यावेळेला गणपतराव स्वर्गीय गणपतराव देशमुखसुद्धा त्या ठिकाणी बैठकीला उपस्थित असायचे. माळशिरस तालुक्यामधून तत्कालीन कारखान्याचे चेअरमन बाळदादा मोहिते पाटील उपस्थित असायचे. आणि ते नियोजन करत असताना उन्हाळ्यामध्ये पाणी कशा प्रकारे कुणाला किती द्यावं अशा दृष्टीने तो त्या ठिकाणी विषय येत होता. नीरा उजवा कालवा, नीरा डावा कालवा ह्या दोन्ही योजना अत्यंत जुन्या योजना आहेत. तुम्हाला एक कल्पना आहे की एकोणीसशे सव्वीस साली मला वाटतं डावा कालवा चालू झाला, अठ्ठावीस एकोणतीसला आपला नीरा उजवा कालवा चालू झाला, तेहतीस साली पहिला साखर कारखाना फलटणला त्या ठिकाणी सुरू झाला. आणि त्यावेळेपासून पाणी वाटप ज्याप्रमाणे ठरलेलं आहे त्याप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून होत असताना आपण पाहतोय. पंढरपूरच्या तिथं तिसंगी तलाव आहे. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला पुराचं पाणी नदीला सोडण्यात येतं, कॅनॉलला सोडण्यात येतं, त्यावेळेला तो तिसंगी तलाव भरून भरून द्यायची प्रथा त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. आणि पावसाळ्यामधलं पाणी त्यांना द्यावं अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी या योजनेमध्ये मूळ मूळ योजनेमध्येच त्याचा समावेश निश्चितपणाने आहे आणि त्याविषयी कुणाचंच काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु उन्हाळ्यामध्ये आजपर्यंत तिसंगी तलाव असेल किंवा त्या भागामध्ये पिण्याचं पाणी देण्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी त्यावेळेला मान्यता घेतलेली होती, परंतु तिसंगी तलाव भरून घेण्याचं प्रयोजन कधीही करण्यात आलेलं नव्हतं. आणि आता तो तलाव उन्हाळ्यामध्ये भरून देण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी आलेली आणि त्याचा विचार उद्याच्या कालवे सल्लागार समितीमध्ये आहे असं समजतं आणि तो अत्यंत चुकीचा आहे. पाण्याचं वाटप समान व्हावं, सर्वांना मिळावं हे जरी खरं असलं तरीसुद्धा या पाण्यावरती आज नीरा उजव्या कालव्याच्या खाली अनेक त्या ठिकाणी ऊसाची पिकं, खंडाळा तालुका, फलटण तालुका, माळशिरस, पंढरपूरचा सुद्धा काही भाग त्यामध्ये आहेच. हे प्रथेप्रमाणे त्यांना जे पाणी मिळतं त्याप्रमाणे त्यांना मिळणं आवश्यक आहे, कारण असणारी पिकं जगवण्यासाठी आपल्याला हे पाणी निश्चितपणाने आवश्यक आहे. आणि उन्हाळ्यामध्ये किमान दोन त्या ठिकाणी रोटेशन्स मिळावेत तरच ऊसाचं पीक राहू शकतं. आणि हा जो कालवा आहे हा ऊसाच्या पिकासाठी निश्चितपणाने आहे, याची जाणीव आपल्या मला वाटतं सर्वांना असावी आणि ती नसेल तर ती करून घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे हे पाणी प्रथेप्रमाणे ज्याप्रमाणे नेहमीप्रमाणे ते वाटप होतं तसंच व्हावं, त्यात कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात येऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि ह्या भूमिकेबरोबर आमचे सर्व शेतकरी सर्वच शेतकरी त्यामध्ये ठामपणाची भूमिका घेणार आहेत. हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय, रामरायांच्या अथक प्रयत्नानंतर नीरा देवघर धरणाची त्या ठिकाणी निर्मिती झाली. आता नवीन त्या ठिकाणी पाईपलाईनद्वारे पाणी द्यायचं हा जो विषय, हा जो विचार पुढं आला आणि पाईपलाईनमुळं पाणी देत असताना त्यामुळं पाण्याची जी काही बचत होणार आहे, ही जी बचत होणार आहे त्या बचतीमधून नेमकं हे पाणी मग काय करावं? मग कोणी म्हटलं की एक टी एम सी अमक्या तालुक्याला द्या, एक टी एम सी तमक्या तालुक्याला द्या, एक टी एम सी आणखी पुढं द्या, आणखी कुठं दोन टी एम सी कोणी मागणी केली, परंतु प्रत्यक्षामध्ये बचत किती होणार आहे ह्याचा योग्यरित्या अभ्यास झाला आहे का, हा एक खऱ्या अर्थाने मोठा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण असं आहे की पहिलं तर नीरा देवघर लाभ क्षेत्रामध्ये फलटण तालुक्यामध्ये जे काही ओलिताखाली क्षेत्र येतं ते एकूण लाभ क्षेत्राच्या अठ्ठावन्न टक्के क्षेत्र ओलिताखाली येतं. याचा अर्थ बेचाळीस टक्के क्षेत्र हे त्या ठिकाणी ओलिताखाली येत नाही. त्यामुळं बचत झालेलं पाणी प्रथम लाभक्षेत्रामध्ये जे ओलिताखाली क्षेत्र येत नाही त्या क्षेत्राला द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर मग किती बचत होते याच्यावरती पुढचा विचार त्या ठिकाणी करावा लागणार. माझ्या माहितीप्रमाणे कागदावरती आता शेवटी असंच म्हणण्याची पाळी आली की हे कागदावरचीच बचत आहे, प्रत्यक्षामध्ये पाऊस पडल्यानंतरच त्या ठिकाणी दरवर्षी त्याचं सूत्र हे बदलत असतं, त्याचं गणित हे बदलत असतं. आजपर्यंत भाटघर धरण होतं, वीर धरण होतं, ह्यातून निरा उजवा डावा होते, दुसरी धरणं नव्हती. त्यामुळं हे पाणी त्या ठिकाणी हे दोन्ही धरणं ही शंभर टक्के दरवर्षीच भरत आलेली आहेत. पण आता अनेक धरणं झालेली आहेत आणि पुराचं जाणारं पाणी त्या ठिकाणी अडवलं, अडवण्याची गरज होती, अडवलेलं आहे. आणि त्यामुळं आता पाणी त्याचं वाटप होत असताना आणि विशेष करून निरा उजव्या कालव्याच्या वरच्या भागाला हे पाणी मिळणार आहे. आज वरच्या भागात सुद्धा निरा उजव्या कालव्याच्या मधून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात सिंचन चालू आहे, लिफ्ट इरिगेशन स्कीम चालू आहे. मग त्यामध्ये काही कायदेशीर असतील काही नसतील, पण पाणी त्या ठिकाणी चालू आहे. हे जर पाणी आत्ताच्या घटकेला निरा उजव्या कालव्याच्या खाली वापरलं जात असेल तर या वरच्या चाललेल्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स काही प्रमाणात बंद झाल्या तर खाली पाणी पुरणार आहे. आणि ह्या जर बंद करायच्या असतील तर त्या ठिकाणी निरा उजव्या कालव्याचं जे काही आपण म्हणतो जे काही पाणी वाचणार आहे, जे काही पाणी वाचणार आहे ते शिल्लक राहिलेल्या अठ्ठावन्न टक्के ओलिताखाली येतं, बेचाळीस टक्के राहतं, ह्या क्षेत्रालाच दिलं गेलं पाहिजे, पहिल्यांदा या क्षेत्राला दिलं पाहिजे. माळशिरस तालुक्यातलं तसं काही क्षेत्र शिल्लक राहत असेल तर त्याला दिलं पाहिजे, खंडाळा तालुक्यातील शिल्लक राहत असेल त्याला दिलं पाहिजे. म्हणजे लाभक्षेत्रामध्ये पहिल्यांदा द्या आणि त्यातून काही वाचणार असेल तर त्याचा विचार वेगळा करा. असं याबाबत या भागातील शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी मत आहे आणि त्याप्रमाणेच जे काही पाणी वाचेल त्याप्रमाणेच ते लाभक्षेत्रामध्येच आधी लाभक्षेत्राचा विचार करून लाभक्षेत्रालाच द्यावं आणि नंतर पुढचा विचार करावा, आणि अशी आमची त्याही बाबतची भूमिका ठामपणे त्या ठिकाणी राहणार आहे. आणि त्यात चुकीचं काही नाहीच आहे. ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत, जे लाभक्षेत्रामध्ये ते पाणी द्यायचं ठरलेलं आहे त्याचा आधी विचार करा. जे काही वाचणार आहे ते लाभक्षेत्रामध्ये जर शिल्लक राहत असेल ओलिताखाली जमीन याची तर त्याचा आधी विचार करा आणि मग पुढचा विचार करा. दुसरा प्रश्न या ठिकाणी थोडासा या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक घराघरात त्या ठिकाणी नळ पाहिजे, पाणी पाहिजे आणि ते जरूर आवश् आवश्यकच आहे, ते पाहिजेच. अशा प्रकारची आदरणीय मोदी साहेबांची, आपले पंतप्रधान यांची तशा प्रकारची भूमिका होती आणि त्या त्याप्रमाणे अनेक नळ पाणी पुरवठा योजना ह्या मंजूर झाल्या, जलजीवन मिशनच्या माध्यमातून मंजूर झाल्या. phaltan तालुक्यात सुद्धा अनेक झाल्या. आणि ह्या जलजीवन मिशन योजनेमुळं सुद्धा किती पाणी हे पिण्यासाठी आता ते वापरावंच लागणार आहे, प्यायला पाणी तर लागणारच आहे. हे पाणी किती लागणार आहे ह्याचाही कुठेतरी हिशोब होणं गरजेचं आहे. तुम्ही जर आज त्या ठिकाणी स्टोरेज टँक पाहिले तर पूर्वी लागणाऱ्या स्टोरेज टँक जे काही असतील त्याच्या चौपट पाचपट त्या ठिकाणी स्टोरेज टँकची निर्मिती झालेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा निरा उजव्या कालव्याचंच पाणी आहे, हेच पाणी पिण्यासाठी वापरण्यात येणार आहे. लोकसंख्या वाढतीये, phaltanच्या आजूबाजूला कोळकी वाढतीये, जाधववाडी वाढतीये, त्यांना सुद्धा हेच पाणी द्यावं लागणार आहे. लोणंदला सुद्धा हेच पाणी द्यावं लागणार आहे. एम I D C वाढतीये, तिथं सुद्धा ह्या पाण्याचा त्या ठिकाणी शिरवळलाही हेच पाणी वापरलं जाणार आहे.
आणि ह्या सर्वाचा विचार करून त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर लाभ क्षेत्रावरच मोठा अन्याय होणार आहे. ज्यांच्यासाठी पाणी अडवण्यात आलं त्यांच्यावरच फार मोठा अन्याय होणार आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि लक्षात घेऊनच ह्याच्याबाबतचे निर्णय वरिष्ठांनी करावेत अशी आमची कळकळीची विनंती असेल.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.